ॲक्शन.
पाचा पाचा उठवत राय, उठवत राय.
25, 26,
26 छेद चिन्ह
26/3.
मायनस 4, 702.
3 दुनी प्लस 7 छेद 2. बाकीच्या समजू दे.
भाऊ भाऊ भाऊ.
चिन्ह हा भाऊ जसाचा कोणत्या ब्रॅकेट?
मायनस 6, 4,
5 छेद 6.
6, 6.
हा भाऊ जसाचा, या भाऊ बी जसाचा. पण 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 आता हे सगळे मच्छर एका साईडला आहे, मग तुम्ही एकाच वेळेस पाया समान करू शकता.
होतोय, पाच होतोय सर.
शक्तिमान जर घेतलं तर अवघड का बरं जाईल माहिती का? कारण शक्तिमानसाठी किती लोक पाहिजे? दोन. मग तू येले घेशील, मग येले शक्तिमान घेशील, परत याला तिच्यात इन्व्हॉल्व करशील.
टाइम जाईल.
याच्यापेक्षा टाइम जाण्यासाठी तुम्ही एक काम करा सर, इथं प्लसचं चिन्ह आहे, इथं मायनसचं चिन्ह आहे, हे तिघे बी लोंबडे एका पाळ्यात बसतात. कोणाच्या बे?
पाचाच्या.
हे बाय लक्ष दे, कसं होईल लक्ष दे.
5 5,
हे बाय पाच, इथं सर्वात मोठी संख्या 15 आहे की नाही? मग मला याला 15 करण्यासाठी
5 3 5 5 15.
पण इथं होईल का?
नाही.
मग अटकली का?
सर, मग 15 दोन 30 घ्या.
15 आहे का 15?
हो, तसं होऊ शकते, बरोबर आहे, बरोबर. याला एक पद्धत आहे, मागच्या वेळेस सांगितलं होतं लसावी, सो रविवारच्या दिवशी आता लसावी सांगितला होता.
हा.
लसावी काढताना सर कसं समजेल हे तुझं प्रॅक्टिस वरती डिपेंड आहे. कसं बसं, मी ना याला 15 करण्याची कोशिश केली पण इथं 15 होत नाही, मग मी याला 30 केलं. याला जर 15 दुनी 30 म्हटलं, म्हणजे याला जर 15 दुनी 30 म्हटलं तर इथं 10 त्रिक 30 होतील, इथं 5 6 30 होतील. ओकेच कार्यक्रम, बरोबर आहे.
चालते नाही बी.
मग ज्यांना पाया समान केला त्यांना वरच्या संख्येला गुणायचं.
30 न पाया होईल.
पाया लक्ष दे, सायंत्रिक 8 ओके 18, चिन्ह आहे प्लस, 3 1 3, चिन्ह आहे मायनस, 4 दुनी 8, आणि छेदामध्ये पुन्हा 15 15 30 पाया समान केला होता, तो 30 जसाचा तसा घ्यावा लागेल.
18.
बघ्या हे बाय, 5 6 30, 10 30, 15 दुनी 30, 30 पाया समान घेतला. तू असं नको करतो, 30 आणि 30 7 30 90, म्हणजे मी तर म्हणतो पुरस्कार नंतर येईल, एकच कॉमन संख्या आहे कधी. लक्षात आलं? इकडे लक्ष दे. जोपर्यंत इकडचं होत नाही तोपर्यंत इकडे काही वय वय करायचं नाही, बरोबर? आता लक्षात काय जन्म दिलं झिरका वजा घेऊ थांब बरं, लय बेकार काम आहे. समजलं का? 26 छेद 5 जसे तसे, 7 छेद 2 जसं तसं मायनस, हा भाऊ जसाचा तसा, 5 छेद 6.
6.
आता येले लंबा लावू पाहिजे.
हा.
आता जिसका कोई नहीं उसका प्लस होता है.
प्लस.
18 आणि 3
21.
21,
21 मधून 8 गेले 13.
13.
13 भाऊ जसाचा तसा, आणि हा ओकेच कार्यक्रम.
ओके.
रिलॅक्स व्हा, रिलॅक्स. ओके, आपण हा लोंबडा क्लिअर केला तर परत ते ब्रॅकेट घेऊ नको, ते मेलं, ते झालं काम, त्याचा विषय संपला. आता कोणाचा नळा दाबणार?
कारलं.
कारलं, बरोबर आहे. आता दोडकवाडी नाही आपल्याकडे. 25 भागेला 5 मायनस 7 छेद 2 मायनस
26.
पाय लगेच लक्षात येतो फक्त याच्यात. हे सारखे होईल. इथं लक्षात घे, इथं शक्तिमान घेऊ शकतो.
सर होते 6 पंचे 30.
6 पंचे 30.
30 आहे का 30?
नाही, आता इथं कसं माहिती का, अर्ध्या पोरांना शक्तिमान आवडतो, अर्ध्याला अंधेरा काय आवडतो.
बॅटमॅन आवडतो.
आता काय करणार? जर तुम्हाला वाटलं की
निंजा थोडी आवडतो.
एक पहिली प्रायोरिटी कोणाला द्यायची माहिती का आपण त्याला?
देशी 6 पंचे 30.
याच्या छेदातली मोठी संख्या पाहिजे, पाहिली की, आणि ती संख्या या लोंबड्याच्या पाड्यात बसते का?
हो सर.
कसं सर, इथं 30 आहे, इथं बसीन का 30? पाहता ते 6 पंचे 30 होईल ना.
बसते ना,
6 पंचवीस.
मग इथं 6 गुणिला 5 30 आणि 30 एक 30.
कारण की 6 पंचे 30 होता.
ज्यानं पाया समान केला त्याचं वरच्याची युद्ध होणार. पाचा पाचा मी ब्रॅकेट मध्ये घेऊ दे बापा 25.
25.
हे पाचा पाचा 25 मायनस 13 एक छेदामध्ये लोंबडे 30 आहे म्हणून एकच येणार आहे 30, बरोबर 30.
13. 30.
हे झाला कारला कम्प्लीट, ओकेच कार्यक्रम, बरोबर. याचं बी दावं झालं ना?
नाही झालं ना.
नाही नाही नाही, 3 दुनी 6 1 7. ओ बाप्पा, हे असं होतं ते. आपण याला अंडर एस्टिमेट करू शकत नाही, काही सांगता येत नाही, बरोबर. हा, आणि हे ओके. आता हे क्लिअर होत नाही का अजून तर? हा, चला आता होऊन जाईल. 25 में से 13 काय 12.5.
12.
12. 26/5 मायनस, हा भाऊ येले अंडर एस्टिमेट करू नको. पाय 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 मस्त मी विसरलो होतो, लगेच बोईन तयार असते बरं.
बाय बाय.
बोईन समजते ना? हा, 25 मधून 13 गेले 12.
12.
बहु जसाचा
12 सगळे,
तसा.
आता कारलं संपलेलं आहे, because कारल्याचं उत्तर खाली आलाय की नाही?
कारण की कारल्याची भजी खाऊन घेतली.
ओके, इकडे लक्ष दे.
आता तोडकं
आता याचा लढला आपल्याला पाया समान आहे का?
दोडक्यात
नाही.
हे होऊ शकतो का?
होऊ शकतो.
होऊ शकतो. कसा पाय?
15 15
बे 15 30 एक 30, बे 15 30 होते बरं काय, नवीन मार्केट बाळा आहे.
15 दोन्ही 30.
ओके, आता हा भाऊ जसा तसा इकडे होतो. 26/5 चिन्ह आहे मायनस.
जे तीन वाजते
हे बा इथं 30 होते की, मग इथं 2 गुणिला 15 केले तर 30 झाले.
30 झाले.
ज्यांना पाया समान केला त्याचं वर्षाशी युद्ध होईल. 15 साती 105.
105.
आता काही जण म्हणतील भाऊ मी आता चालला गेटच्या बाहेर मय मय बोलते. 12 1 12 ओकेच.
12.
बे बे कसं होईल, इसको ऐसा लेना पडेगा की नाही?
हाव सर, मायनस बघा. हाव
ओके. आणि छेदामध्ये हा भैताड 30 ले फॉलो करत होता म्हणून 30 जसा आता हा ओके. 26/5 मायनस यायची वजाबाकी
93.
किती अटकली पाहिजे
सोडून देते.
काय बाय
5
93. विश्वास यावर भरोसा
Yes sir.
93.
93 छेद 30 जसा आता. आता परत शक्तिमान आहे, हे होऊ शकते का?
होते ना सर, 5 7 30.
होते. 5 7 30. 5 7 30, 30 दुनी 60 करशील नाही तर.
इकडे लक्ष दे. ज्यांना पाया समान केला त्याच्याशी वर्षाशी युद्ध होणार आहे.
6 36.
156, 156.
26 156 मायनस 93 1 93, छेदामध्ये भैताड 3 जसेच्या तसे.
अरे वा.
आता 156 मायनस 93 करणे का?
3.
तुमच्या भरोश्यावर राहते मी आता, काही सांगताय.
63.
63.
का?
63 63.
63.
63 छेद बब्या आहे का?
30.
बब्या पाहिजे तुझ्या
नाही आहे, भाग जाईन नाही सर.
गेला
सर, ते बागीन मारे 26 छेद 5 झाला की आहे नाही, बाग झालं सर.
3 10 30 आणि 3 21 आहे.
सर, जातोय ना.
हा 3 दुनी 6, 3 1 3, 3 10.
21 अपॉन 10 आहे सर. 30.
जमलं आहे आहे.
बब्या या ठिकाणी 21 छेद 10 आलेला आहे. ओके, लॉक किया जाए. चालू
पॉज करे, पॉज करे.
बंद करे भाई.
सॉस कर.
25 आणि 26 छेद 5, 3 दुनी 6 आणि 7 छेद 2, 5 छेद 6 जसाच तसा.
नाही आहे.
इथं लक्ष दे, मी ना एकाच वेळेस पाया समान केला, बरोबर आहे? कसं सर? मला असं वाटलं इथं 15 आहे, या भैताडाला 15 होऊ शकत.